shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विरोधी इंडिया आघाडीनं NDA सरकार संविधान बदलणार असा अपप्रचार केला. तो केवळ जनतेची दिशाभूल करणारा स्टंट होता. त्यामुळे संविधानाच्या सन्मानार्थ नगर शहरात जिल्हाव्यापी संविधान सन्मान मेळाव्याचे 2 सप्टेंबर रोजी नगर शहरातील सहकार सभागृह या ठिकाणी दुपारी 4 वाजता आयोजित केले असल्याची माहिती आमदार संग्राम जगताप, मेळाव्याचे स्वागताध्यक्ष सुरेश भाऊ बनसोडे तसेच निमंत्रक यांनी दिली. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी शहराचे आमदार संग्राम जगताप हे असणार आहे. नगर मनपा कर्मचाऱ्यांचा 7वा वेतन आयोग लागू होण्यासाठी सुरू केलेला उपोषण काल गुरुवारी चौथ्या दिवशीही सुरूच होता. आज साफसफाई कर्मचारी काम बंद आंदोलन करून पाठिंबा देणार असून राज्य सरकारने लवकर निर्णय न घेतल्यास रात्री स्ट्रीट लाईट बंद ठेवण्यात येणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान नगरकरांनी महापालिका कर्मचाऱ्यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्याचे आवाहन कर्मचाऱ्यांनी केले आहे. महापालिका कर्मचारी व नगरकर यांचे कामाच्या माध्यमातून ऋणानुबंध निर्माण झाले असून नगरकरांनी देखील कर्मचाऱ्यांच्या 7वा वेतन आयोग लागू व्हावा यासाठी पाठिंबा द्यावा असे आवाहनही कर्मचाऱ्यांनी यावेळी केले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक यांनी महापालिकेचे तत्कालीन आयुक्त शंकर गोरे व डॉक्टर पंकज जावळे यांबाबत एक मोठा आदेश काढलाय. त्यांच्या काळात दिलेल्या सर्व बांधकाम परवानगीचे लाचलुचपत प्रतिबंधक विभागामार्फत चौकशी करण्याचे आदेश दिले गेले आहे. सामाजिक कार्यकर्ते शाकीर शेख यांनी या संदर्भात मागणी केली होती, त्यानुसार आता हे आदेश काढण्यात आले आहे. तत्कालीन आयुक्त पंकज जावळे यांनी बांधकाम परवानगी मंजूर करण्यासाठी बांधकाम व्यावसायिकाकडे 8 लाख रुपये लाचेची मागणी केल्याचे प्रकरण नुकतेच घडले होते. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने या प्रकरणी गुन्हा दाखल केलेला आहे. शहरात साथीच्या आजाराने नागरिक त्रस्त झाले आहे. डेंग्यू, मलेरिया, हिवताप, थंडी तापाचे रुग्ण मोठ्या प्रमाणात वाढत आहे. यावर प्रतिबंधक मिळवण्यासाठी आमदार संग्राम जगताप फाउंडेशनच्या वतीने शहरात औषध व धूळ फवारणी सुरू आहे. गुरुवारी प्रभाग क्रमांक 5 मधील वैदुवाडी पोलीस कॉलनी, जैन स्थानक परिसर, कुष्ठधाम रोड आदी ठिकाणी औषध व धूर फवारणी करण्यात आली. महापालिका शहरातील सर्व शाळा आणि महाविद्यालयाअंतर्गत आयोजित शालेय 14, 17 व 19 वर्ष मुले मुलींच्या महापालिका बॉक्सिंग स्पर्धा मंगळवारी पोलीस मुख्यालयात होणार असल्याची माहिती मनपा क्रीडा अधीक्षक फिलिप्स यांनी दिली आहे. शाळेतील क्रीडा शिक्षकांमार्फत जिल्हा क्रीडा कार्यालयाकडे ऑनलाईन अर्ज भरावेत, यासाठी शाळेतील क्रीडा शिक्षकांकडे संपर्क करावा. या स्पर्धा दिनांक 10 सप्टेंबर रोजी पोलीस मुख्यालय येथे होणार आहे, तरी सर्वांनी नोंद घेऊन आपली तयारी करावी असे ahmednagar शहर बॉक्सिंग संघटनेचे सचिव शकील अहमद शेख यांनी सांगितले आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.